आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडत आहे भुकुम भोगाव आग्रेवाडी या ठिकाणी आणि या मैदानात मोठमोठी मा महारथी आले तेच त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. याच मैदानात आपल्या सर्वांचा लाडका अं, दशमिंद केसरी रुस्तमिंद केसरी बकासुर हा देखील दाखल झाला आहे. मग बकासुरचा गट कोणता, तसेच अं, जे नामांकित नंदी आहेत ते कोणत्या गटात आणि कोणत्या तासावरून पाहणार हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. मित्रांनो, या मैदानात बावधनकरांचा लक्ष हा देखील आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. मग लक्षाचा गट कोणता, तर लक्ष आपल्याला गट क्रमांक पाच तास क्रमांक सहावरती पाहताना पाहायला मिळेल. तरी लक्षाला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. याच मैदानात अपराजित योद्धा म्हणजेच अ, सुंदर कॉकटेल हा सुद्धा पाहताना पाहायला पाहायला मिळणार आहे. मग कॉकटेलचा गट कोणता, तर कॉकटेल आपल्याला गट क्रमांक सहा तास क्रमांक सहावरती पाहताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, कॉकटेलसोबत कोण पाहणार, तर कॉकटेलचा पायरा आहे मानगरचं वादळ. पुन्हा एकदा तीच जोडी अ, दहशत दाखवायला सज्ज झाली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही जोडी आज आजसुद्धा एक नंबरची मानकरी होईल का? कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा हा देखील या मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पा पाहताना पाहायला मिळेल? तर सर्जाचा गट आहे गट क्रमांक बारा तास क्रमांक चारवरती सर्जा आपल्याला पाहताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर सर्जाचा पायरा कोणता, तर सर्जासोबत आपल्याला अ, त्यांच्याच अ, सर्जाच्या दावणीचा बावऱ्या पाहताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो मित्रांनो आपण जर पाहिलं तर सर्जा काही दिवस गेले काही मैदाने गुलाला दिसत नाही, पण सर्जा आज नक्कीच जबरदस्त असा कमबॅक करेल हेच सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि या सर्जा या मैदानासाठी सर्जाला मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सर्जा आज गुलाला दिसेल का, कमबॅक करेल का? कमेंट करून नक्की सांगा. आणि आता ज्याने संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर जगभराला वेड लावले असा दशमिंद केसरी रुस्तमिंद केसरी सर्व महाराष्ट्राला लाडका बकासुर कोणत्या गटामध्ये पाहताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, बकासुर काल साहेब केसरी मैदानात साहेब होता होता थोडीसाठी राहिला, त्या नशिबाने साथ दिली नाही मित्रांनो असं म्हणावं लागेल. मायब्याच्या पायाला लागलं, पण आज अ, जबरदस्त असा नक्कीच कमबॅक करेल बकासुर. बकासुरचा गट कोणता, तर बकासुर आपल्याला गट क्रमांक सोळा तास क्रमांक पाचवरती पाहताना पाहायला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आज बकासुर जबरदस्त असा कमबॅक करेल का, एक नंबरचा मानकरी होईल का? कमेंट करून नक्की सांगा. बकासुरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच येणार येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आज एक नंबरचा मानकरी कोण होईल हे देखील कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भांडाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, अं, महाराष्ट्राचे लाडके विठ्ठल नाना बोतकर यांची नवीन खरेदी तेजा. तेजा काल आपल्याला साहेब केस मैदानात पाहताना पाहायला मिळाला, पण अं, गाडी फॉल झाल्यामुळे स- सुट्टा निकाल घेऊन सुद्धा गुलाला दिसलं नाही, सेमीला दिसलं नाही. तर तेजा याच मा या मैदानात दिसेल का? तर मित्रांनो, तेजाची अजून तरी चिठ्ठी निघाली नाही. अं, माझ्या माहितीनुसार तेजा आज अं, बहुतेक दिसणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तेजा आज दिसेल का? कमेंट करून नक्की सांगा.